काय नाव काय तुमचं?
माझे आशा म्हणून. आशा आशा.
आशा. आडनाव?
आडनाव शिर्शीकर म्हणून दिले. आमचं येलापूरकर आहे.
शिश.
मला शिर्शी गावाला दिले.
अच्छा, तुमचं येल्लापूरकर आहे.
शिर्शी. हा, येलापूरकर. वडिलांचे सगळे येलापूरकर. आता चंद्रूनी पण येलापूरकरच दिलेले आहो.
हम्म.
हां, त्यांनी पण तेच दिलेलं.
हम्म.
हं. मग चंद्रू म्हणजे माझे वडील तुमच्याकडे किती वर्ष होते? किती वर्षाचे असताना तुमच्याकडे आले?
ते मा मला दिस वाटते एक छोटे असतानाच आले. किती वर्ष काय ते मला माहिती नाही. मी पण छोटी ना.
हां. हां.
मा आमच्या वडिलांना मुलंच झालं नाही तेव्हापासून ते आहे.
हां. हां.
सात वर्षाचे पर्यंत मी झाले तेव्हा मला खेळवलं म्हणतात ते. तुला असं वरती उडत होती मी.
हं.
म्हणजे आमचे काका समोर बोलत होते.
हम्म.
तुला अशी उडवत होती वरती, एकदा अशी उडवता उडवता तू खाली पडली असं म्हणून. म्हणून नंतर आजी ओरडली. आजी ओरडली की मी कोपऱ्यात जाऊन बसायचं असं असं.
हं.
चहा बी सगळं असे दूध दुधात एवढं हे कर तरी पुष्कळ पाणी
तू कधी खाणार?
दूध आवडायचं त्याला?
हं अडवायचे दूध म्हणसाय अशी त्यांना देऊन रे, ह्यांना देऊन रे, अशी फुकट.
हां.
पहिला कोण विकत घेत होते? आता एवढीशी दुधाला पैसे द्यायला पाहिजे.
हं. हं.
हां, एक अशी एक एक लोटा दूध दिलं ना, ते जा रे त्यांच्या घरी जाऊन दे, ह्यांच्या घरी ते पुष्कळ ओळखीची घरं होता ना आमच्या आजीची.
ये.
मग नंतर अ, तुमच्याकडे किती वर्ष राहिला ते दादा आमचे?
दादा तुमची मला असं वाटते किती एक सतरा वर्षपर्यंत, सतरा अठरा वर्षपर्यंत.
अच्छा.
हां, म्हणजे त्याला जे कामाला लावले ना, एक वीसच पकडा ना.
हां. हां.
हं.
टेलरचं काम तिकडेच शिकले होते, यल्लापूरमध्येच शिकले?
ते हे येलापूरला शिकले, येलापूरला शिकले टेलरचं. तो बरोबर मला माहीत आहे. माझ्या लग्नापर्यंत होता तो रंगापाई, मला माहीत आहे.
हम्म.
म्हणजे तो तो तिकडचे मित्र असं.
रंगापाई कोण तो? दादांचा मित्र.
हां, दादांचे, आमचे काकांचे, काकांचे मित्र रंगापै म्हणून काकांचे मित्र.
रंगापै.
काकांनी त्याच्याकडे कामाला लावले टेलरचा.
अच्छा, टेलरच्या. आणि रंगापै जिवंत आहे आता?
नाही नाही नाही, तो कधीच गेला.
नाही आहे.
तो किती वर्ष आता तर नाही म्हणसाल तरी पण एकशे दहा वर्ष होऊन गेले असेल त्याला.
अच्छा.
हां, तो गेला गेला.
गेला.
तो बी ना गेलो नाही
तो बी ना.
कोण महादेव पै?
तो बी ना. महादेव पै पण होता, तो पण गेला.
हां.
तो आमच्या समोरच ही ते अशी आमचे घर मधी रोड, त्या बाजूला त्यांचं सोडाचे दुकान होते.
महादेव पै.
हं.
आईस्क्रीम सगळं केलं तर रात्रीचे राहिलं ना आम्हाला आणून द्यायचं.
महादेव पै म्हणल्यार तुजे बाबाले वळख सांगू म्हाका म्हणत आशिल्लो तो पयलीं.
होय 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 गो बाबाले आणि सगळ्याले.
म्हणजे आता जुनं त्याच्यामध्ये कोणच नाही राहिलंय.
नाही नाही, जुना कोणच नाही, जुना कोण कोण नाही.
कोणच नाही, एक मनीस बी नाही आता.
मला हे कुलदेव कोणाचे
काय काय नाव त्यांचं? आमचे दादा कधी आलेले? चा म्हणजे मरायच्या चार पाच वर्ष पहिला आले.
पहिला पहिला आलेले ना, असं येऊन जाऊन करत होते.
हां.
मुलीची लग्न ठरले, आमची कुलदेव सगळं विचारतात, कुलदेव कुठचं ते का काय ते पाहिजेत ना.
बरोबर आहे.
असं कशाला हे ते काय म्हणून. नंतर आमच्या काकांनी त्यांना गोव्याला नेऊन आणले, सगळे बी केले.
मग आमची कुलदेवता फोंड्याची शांतादुर्गा.
फोंड्याची शांतादुर्गा मंगेशी.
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 ओके. बोल, आम्ही कोण?
काय हो असं.
तुझ्या भावाची मुलं आम्ही. चालेल चालेल.
म्हणजे आमची आत्याच झाली नाही.
हा हा.
आत्या झाली, आत्या.
पाप. खूप आनंद झाला तुम्हाला भेटून.
हो.
मला आम्हाला पण आनंद झाला.
किती वर्षाने ब- आम्ही बोललं मुलाला घेऊन ये, आमच्या काकाने पण बोलले मुलाला घेऊन ये घेऊन ये म्हणून नाही आणलं.
ते काय मी बोलतो तिला कुठेतरी मुलीच्या घरी राहा, तिथं राहा, इथं राहा.
हाय. घेऊन ये घेऊन ये म्हणून आणि ह्यांची वडिलांची.
आमच्या दादांनी आम्हाला का का नाही दाखवलं, की दादा काय म्हणाले, की जिकडे मी स्ट्रगल केलंय, जिकडे मी त्रास काढलाय, माझ्या मुलांना मी तिकडे नाही नेणार.
होय. त्रास काढू दे ना, ते त्रासाची जागा फर्स्ट बघायला पाहिजे ना.
असं म्हणून.
हा, मूळ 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 बरोबर आहे.
आपलं मूळ एक समजते, मूळ समजते ना, कुठे हा कुठून आले बा. मी पण त्रास काढला तसे माझ्या पोरांनी नको काढायला.
आता जर समजा आम्हाला दादानी आहे ना,
हां, म्हणजे छोटे असताना पाळल्यानंतर बहिणीच वय झाले ना.
बहीण बहीण बहीण
हां, नंतर अं, काय झालं, आमच्या वडिलांना आम्ही चारही जण मुलीच आहेत.
हां, म्हणून आमच्या वडिलांना तुम्ही भ- भाऊ मानलेला.
हाय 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 असं तसं. आणि माझी बहिणीने सुद्धा कोण कोण पाहिलेलं नाही
म्हणजे तुम्ही आमच्या.
पोळ्या नको.
मीनाला दे, मीनाला दे.
तसं म्हणून मी एकटी.
पोळ्या आहे, पोळ्या आहे.
तेव्हा आमच्या हे भावाला बिवाला सगळं ओळख करून दिले काकाने.
दे.
म्हणजे
अरे बाबा, हे चंद्रू, हा बघ हो चंद्रू, हो लहानपणी आम्ही प पाळलेला ह्याला, तसं असं म्हणून घेऊन ह्याला हे जे पण हे कधी आलं तर ह्याला करायचे हे नाही म्हणत.
एक दे.
ते काय झालं, जे मुंबईला मी होती आणि ह्यांना स्वयंपाक ते इकडचे स्वयंपाक ते आवडत
एक दे.
हम्म.
नव्हतं. आता तुमच्या वडिलांना बघा, इकडचे स स्वयंपाक आवडत नाही, कसं करायचे काय करायचे म्हणून त्यांनी काय केलं, चंद्रू आला का माझ्या घरी घेऊन आला. आमच्या आईला खूप ओळख, आई बघत होती ना आमची लहानपणी पासून त्यालाच बघितलेलं आईने पाळलेली त्याला. म्हणून नंतर आईने काय सांगितलंय, अरे चंद्रू ए मेल्या कुठे गेलेले, मरायला कुठे गेलेला रे तू, तशी अशी म्हणून मी हाय काय नाही बघायला तर तू आला काय रे म्हणून ओरडत होती आमची आई. आई तेव्हा आमची आधारी, मग तरी पण असे बोलले बिले, अशा त्याला काहीतरी करून दे ग, करून दे म्हणून.
मंगेश तेव्हा गोचार येता नाही अशातला.
आ होय हे चल.
मंगेश तेव्हा गोचार येता नाही. हा, तो रमेशाला ते बी तो स्वतः
हां हां. अ, नंतर ना त्यांनी काय केलं, मी चपाती केली, भाजी केली. त्यांना असं इथे काय झालं, आमची एकच ताटामध्ये घालून देतात, त्याच्या वाटेमध्ये. मग मी ते हां तू केलं म्हणून अशी बरं झाला म्हणून चंद्रू पण बोलला, तू अशी केला म्हणून बरे झाला, तुला माहिती आहे नाही मुंबईचे म्हणून.
आमच्या
मग आता चा चंद्रू बरोबर एक मुलगा आला होता, ख्रिश्चन मुलगा होता कॅनू तुमच्याबरोबर आला होता तेव्हा.
काय ना ना मी बघितले नाही त्याला, ख्रिश्चन मुलाला बघितले नाही.
नाही बघ.
ते पहिल्यांदा काहीतरी घेऊन आलेलं म्हणे, ते काकाला भेटले आणि तशीच गेले.
हां. गेले, ओके.
अ, इथे ह्यांच्या घरी आलेले ना, ह्यांचे वडील होते तेव्हा.
अच्छा.
हां, ह्यांचे वडील होते तेव्हा आलेला, मग तसे इथून तसे गेले. नंतर एकटे आले ना, एकटे म्हणजे मला असं वाटतंय काय गाव माहिती नाही की काय की असं माहिती नाही ख्रिश्चन मुलं. नंतर आले ना ते आमच्या काकाचे, यांचीच वडिलांनी घेऊन गेले काकाकडे. काका काकाकडे घेऊन गेले तेव्हा सगळे अं, हे झाले, भेट बीट झाले, बोलले गेले असं.
मग मला असं वाटतं पहिला कॅन
राग खूप आहे ते लोकांना, रागाला मात्र काय सांगू नका तुम्ही. एक एक नंबरचं त्यांना काहीतरी एवढं बोलायचं नाही, सुटले असं त्यांचं.
<laughs>
हां, अशी राग पुष्कळ होते.
हं.
पण आमचे दादा खूप चांगले होते.
मी किती बोलली, बा बाबा मी बाहे मुंबईला होते, इथे होते मी नायगावला, तुम्ही एक दिवस तरी मला घर तुमचं तरी घर दाख, मी तुम्हाला बघितले असते ना.
हम्म.
हां, पोराने तर बघितले असते ना.
पण बघा, मी आम मी ह्याला मुंबईवरून येतानाच मी सांगितलेलं, मी कसं पण करणार आणि दादांचं काहीतरी शोध लावणार.
काहीतरी शोध शोध लावणार.
आणि माझं देवाने देवबाप्पा माझं नेहमी ऐकतो, मला मनापासून माहिती आहे.
नेहमी असतो.
आणि म्हणून मला मंगलाचे आभार मानायचे आहेत की मंगलाच्यामुळे आपल्याला ही
आपल्याला मन
हम्म.
आमची मंगला, हिच्यामुळे आम्हाला दादांची मानलेली बहीण भेटली,
ओळख झाली. हा हा, ते
हा.
दादांची मानलेली बहीण भेटली.
बहीण भेटली हाय, आत्या भेटली.
आणि आम्हाला आमची आम्हाला आम्हाला आत्या हा प्रकारच नव्हता,
हाय
हो हो, तुमच्या आत्याच ती.
हा हो.
हाय हाय, आत्याच
आम्हाला आत्या प्रकारच नव्हता.
आणि मूळ बी त्यांच्या मधीच आहे.
हाय हाय. हा, मूळ आमच्या मध्येच आहे हे सगळे.
मूळ तुमच्यामध्येच आहे ना.
हां, तेच.
म्हटलं आम्हाला आत्या भेटली, सगळं काही झालं व्यवस्थित, बरं झालं आता.
बरं बरं झालं. हां, तेच.
आणि दादांचा मित्र कोण होता म्हणालीस तू?
तो रंगापाई म्हणून.
रंगापै वारला.
हा, रंगापाई तो पण वारला बघ तो.
पण आता आणखीन एक कोणाचं तरी तू नाव घेतलं
हा, शिकायला होता तो.
पण मी काय म्हणतो, रंगापाईचे फॅमिली.
होतंस ना?
हम्म.
ब- का बाहेर जायला नको.
दादा काय सगळं सामान तुम्हाला आणून द्यायचंय?
होय होय, सगळे सगळं सगळं सामान गिमान सगळं आणून द्यायचं सगळं.
हो का, सगळं सामान भरायचे.
का क- कुठे कुठे जायचं, काय करायचं सगळं दादाने. ए तो यजमानच होता एक घरात. कोण दादा मुखंड एक नंबर काय मात्र चंद्रू एवढं बोलला तर ना झाला ते मग गेला कामात.
चंद्रू. <laughs>
तिथे एक उडपी भटाचे दुकान म्हणून होता, जैन कप्पे म्हणून. ते दुकानात जायचं, दोन रुपयाची सांबार आणून केवढे लोकांना, मी सात आठ लोक जेवत होते माहिती आहे. आणि आम्हाला तो आमची का काकाची लग्न वगैरे झाले ना, तेव्हा आमची ते मामा बिमा येत होते काकाचे ते अंकोलावरून. तेव्हा आम्हाला चार चाराने चार चारने, तुम्हाला चार, त्याला चार, ह्याला चार, मला चार, आ, हे चार चाराने देत होते. आम्ही किती ते लोक पाच, मी एकटी.
कोण दादा?
अं, दादा नाही, ते दु- का काकाने आमची काकीची भाऊ, त्यांनी लॉ लॉरीला होते ना ड्रायव्हर, ड्रायव्हर ते तिथून इथून हुबळीला जायचं, धारवाडला जायचं, बेळगाव कुठे तरी यायचे, काय ते लोड भरून घेऊन
हा, काका. हा हा हा, बाहेर आलेली. हम्म हम्म.
काका तू न.
जायचे. आता तुम्हाला मी नेऊन आणायचे
हा.
हा, करेक्ट.
असं एवढंच.
आहे ना, आज सुटणार.
हां, सुटला.
हा.
हां हां, बरोबर.
यांचा उपकार आहे ना, आज सुटणार.
आज
हम्म.
काही भाड्यात बी देतात.
म्हणजे आमच्या दादांना तुमच्या काकांनी दाखवलं देव,
दाखवले काका.
देव.
आणि आमचा देव आता तू आम्हाला दाखवणार, म्हणजे आत्या आम्हाला दाखवणार.
तू हां दाखवणार. हां हां, दाखवणार असं.
आमची कास्ट कोणती आहे?
पहिले आमची कंचुगार म्हणून होती ना, आता कोंकण मराठा.
कंचुकार.
हां, आता कोंकण मराठा केले हे हे जे नंतर मग नंतर आम्हाला बसरूर म्हणून होते.
ओके.
बसरूर आ- आजीची टायमाला तेव्हा आम्हाला कोण नोकरी देत नव्हते श्रीमंत म्हणून.
आजूच वच्चे आजूच वच्चे नाही मीना
हम्म.
हं, जातात पाप.
विचार.
असा बाप्पा आता असा.
ना ना, आमगेला करणार आहे पुता हंगा शंकरा करायला अण्णप्पा करायला गे त्या पहिल्याच्यान त्या गोपाळ पटेल तेंगेल ओळख नाही तशी म्हणून तो यायला तेंगेल घरा मंगलान फोन करून ना पहिले म्हाका शंकराबाईले नांगा हांव तेंगेल घरा दादा का नाही बरे ओळखता रे दा ते पोराक नाही ओळख ना पाप ते कोणाक बी ओळख ना.
दाखवू
हय हं जाल पुता.
पोराला कोणाक नाही ना.
हां हां सांग पुता. हां.
दादा आमचे मिराशी होते ते तुला माहिती आहे ना?
मिराशी होते ते माहिती नाही मला, काही माहितीच नाही ना.
कारण आमचे दादा आम्हाला सांगायचे की त्यांचे वडील मिराशी होते.
हां अशी ते नंतर सांग सांगत असेल.
हं.
सतरा वर्षाचे असताना कोणाला काय माहिती असते
बरोबर आहे.
ते दादाला मी ओळख करून दाखवले आशा काला
असं आहे. हां हां.
हं.
दादा आलेल्या टायमात.
मी कधी कधी आहे तेव्हा मी हिला विचारायची, ही पण आमची म्हणून मला काय माहिती, मलाच माहीत
हा,
हं.
नव्हती ती पण कोण म्हणून.
मला माहित नाही.
मग असं.
आता अर्ध्या अर्ध्या वयात ह्यांनाच माहिती आहे.
हां, ते नाव काढलं ना अशी आमची काकाने नेलेलं ते ना, काकाने शांतादुर्गाला नेलं देवीचा.
हं. पण आम्ही तेव्हापासून देवीचा फोटो आमच्या घरात यांच्या ठेवलेला आहे आणि आम्ही शांतादुर्गाला आमची कुलदेवता मानूनच आम्ही त्यांची पूजन करतो.
हां होय. पूज पूजन करतो. हां
आम्ही एकदा गेलो होतो
हां.
हां हां हां
माझ्या लग्नाच्या वेळेला आहे ना, आपण लग्नाच्या वेळेला गेलो होतो ना, माझं जेव्हा लग्न
हां हां असतील सुद्धा. म्हणजे आमच्या काकांनी सांगितलंय, अरे तू किती वर्ष झाले गाव गाव सोडलं ते केलं, तुला एक देवाचे हे नाही काय नाही, आणि त्रास कशी होते ते त्रास होणार ना. देव काय बोलतो, तू तुम्हीच खाऊन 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 राहतात, आपल्याला एक दिवस तरी एक बाबा असं असं आहे तुमचं सगळं म्हणून तेव्हा.
आता काय सांगू रमेशला सांगू? हा, रमेशला रमेश मामाला बी याला भेटलं मी.
हां होय
हो.
हा.
होय होय भेटून आईला पण हे करून आईला खुशी झाले. एवढं रडत होती आमची आई, पुष्कळ मिठी मारून रडली बघा आमची आई.
अच्छा, म्हणजे तुम्हाला म- म- म्हणजे भ- भाऊ नव्हता म्हणून त्यांना मुलगा समजला होता.
हां, एक मुलगा समजून हे केलं असं आमच्या आईने सुद्धा.
तुमची आई आता नाही ना?
आता आई नाही, आमची पण आई नाही, आई नाही, वडील नाही, आत्या नाही, काका नाही, काकी नाही, आता ह्यांचे पण वडील नाही, कोण नाही.
आता तुमच्यासोबत कोण राहतं?
मी एकटी इथे एक छोटंसं घर बांधून आहे. माझा मुलगा वगैरे थोडा मुनगोड रोडला तिकडे राहतात.
आहे म्हणजे तुम्हाला मुलगा आहे ना?
मुलगा आहे, मुलगा एक मुलगी, दोघांचे लग्न झाले. ए हां, एकटी ते मुलीची मुली आहे ना, तिची बी कॉम झाले, ती एक बँकमध्ये छोटीशी इथे
ओके ओके.
हॅलो.
लागले.
अच्छा.
अशी आम्ही गेलेलो मुंबईला सेवन्टी एटला गेले तर नाईन्टी टूला मुंब आणि परत आले.
गेला आता खयचं देव म्हणून करता ते गेला मी. एक रमेश मामा
कुठे नायगावला कुठे राहत होतात?
परत
नायगावला उमे उमेळा फाटक ते हां
उमया.
उमेळा फाट्याला.
चर्च आहे ना, चर्च
ते गाडी करता टॅक्स.
होय, माहिती आहे मला, उमेळा फाटा माहिती आहे.
हां चर्च हां चर्चाची ह्यानी भाईंदरला म्हणलं केवढं जवळ, एक स्टॉप एक स्टॉप
हो, एक स्टॉप.
हो, एक स्टॉप खाली.
केवढं. तेव्हा तर बोलायचं नाही मी ते पण बोला, बाबा हा चंद्रू तुमगेला घराकडे काय
पण तेव्हा जर दादानी जर समजा हे केलं असतं ना, तर ह्यांनी पूर्ण माहिती दिली असती.
एक टॅक्स गाडी.
मग हां माहिती दिली असतं.
हं.
माहिती दिली असती आणि पहिल्याचे पूर्वज भेटले असते.
आणि तर मी तर तुमच्या घरी आली हां, आणि भाईंदरला तर मी आली असती, तुम्हाला पण भेटलं असतं, तुम्हाला भेटलं, सगळ्यांना भेटून मला पण खुशी झाला ना.
हा, आनंद झाला असता.
मग असं बाहेर निघाला असतं तेव्हा इथेच ह्यांच्याच घरी फर्स्ट
आणि आनंद म्हणजे ह्या गोष्टी बाहेर निघाल्या असत्या.
मग दादरच्या फुटपाथवरतीच ते राहिले होते ना तेव्हा?
यायचं मंगलाच्या. हां तिथेच. आणि इथे पण तुम्ही हॉटेल जे बोलले ना ते जैन कपे ते ते आमच्या बाजूलाच होते ते हॉटेल बा बाजारात मध्ये होते ते आता
हां हां काय? म्हणजे ज्या हॉटेलमध्ये ते काम करायचे लहान असताना.
कराच्या हां ते ते हॉटेलचे मग आता आठवले ना कशी मग ते जैन कपे किती वर्षापासून तिकडे आहे.
काका वरून आलेलं आहे तशी.
का काय टेलरचं नाव काय? रंगापै.
रंगापै.
हा, रंगापैकडे कामाला होते.
व्हिडिओ करून घेतात नाव जास्त घेतात त्यांका आठवण ठेवायला पाहिजे.
तुम्ही पण हे पण गेले होते. आठवण आठवण ठेवायला व्हिडिओ काढून ठेवते मी.
हाय, आठवण पाहिजे.
तुमच्याकडे कोकण मरा
मग नंतर आमच्या काकाला घेऊन गेले ते बसरूर फर्स्ट टाइम आला.
काय बसरूर बसरूर. हम्म.
आमच्या आजीनी बोलली आम्हाला, आता काकांचे वडिलांचे सगळं बसरूर दिले, बसरूर दिले तर तुम्हाला नोकरी कशाला, एवढं श्रीमंत आहेत ना, असं म्हणून बोलले.
हा. हम्म.
मग त्याच्यानंतर तुम्ही सरनेम चेंज केलं, यल्लापूरकर ठेवलं, गावचं सरनेम ठेवलं यल्लापूरकर.
सर सरनेम चेंज केले. हां, यल्लापूरकर ठेवले तसं. हां, गावचं गावचं ठेवलं.
मग यल्लापूरकर ठेवल्याच्या नंतर मग तुमची कास्ट तुम्ही चेंज केली.
हां, नंतर आमच्या काकाला असं एकट्याने आले ते कामाला वेटरनरी हॉस्पिटलला लावले आणि आमचे पप्पांना नेले दुसऱ्या हॉस्पिटलला लावले.
हां हां.
असं करून नोकरी मिळेल, नाहीतर कुठे नोकरी नाही, घरीच बसून राहायला पाहिजे होते आम्ही.
असेच धर धर, असेच धर, काय करू नका, असेच धर, काय करू नका.
हम्म.
भाई पाय पड.
येता नाही गो दादा की
हम्म.
सगळे येतात ने ते का
फोटो मार का व्हिडिओ कर चालू.
व्हिडिओ असा, व्हिडिओ असा फोटो काढ एक अंगा व्हाईट वाले असा ने. एक मिनिट राव, हे व्हाईट वाले प्रेस कर, व्हाईट वाले प्रेस कर, व्हाईट वाले प्रेस कर.
हम्म हम्म. तुम्ही अच्छा हा.
हेच आहे, कच्चा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तरी एक घेऊन जा.
एवढा कुठे घेऊन जाणार ते?
नाही नाही, मुंबईला.
आता आम्ही बामणगीमध्ये जाणार ना तिकडे.
हां हां हां. मी इथे म्हणजे मुलांचे सामान आहे बघा इथे आतमध्ये. मुलांनी घर सोडवले ते सगळं ते समय का का अशी फोटो काढून घेत राहणार.
हां,
दे साखर, साखर घेतलं तर पाणी पाणी वगैरे इथे येते म्हणजे शि व दोनच दिसत आहे, दोनच झाले.
मग तुम्हाला पाणी वगैरे? मग दोनच दिसत आहेत. हो ना.
हां हां ते
आणि जागा तिथपर्यंत?
हां हां. आणि हे इथे आहे, तिथे तिथे जाऊन बघा, तसे काही नाही.
हो हो, मग चालेल.
असे मी असं आजूबाजूला सगळ्याकडे चांगले आहे, मला काय नाही. हे आहे ते एक नारळाचे आहे, ते एक गेले, ते आंब्याचे, ते पण आंब्याचे आहे, ते रोडवरती पडतात ते आंबे.
हां,
एखाद्याला मिळाले तर मिळाली, नाही तर ना. मी त्याची आशा नाही करत, आशाच नाही करत काही.
भेटवस्तू
भाई ये भाई तू पण ये.
ह्या ज्याला आमका बी कळनाशिल्ली तेंका बी कळना.
तेंका बी कळनाशिल्लें. हय हय.
तिला नंतर जाताना देऊया. चालेल.
रेखा ये, ये बाळा.
ये ग, तू पण ये ये.
चल. तू बी जा रे, तू
आराध्य ये.
हे पकड रेखा, तू पकड.
जा. ते बिल्लूला घेऊन जा.
सगळ्यांना हात लावा.
सगळ्यांना मंगला ये गो.
उरो उरो.
नाही, ये मंगला ये.
उरो
ये ये ये
मंगला ये.
राव, ते काय
ये.
हा.
होत नाही.
काय
ये.
तू दिसू दे, मंगला दिसू दे, ये.
ही पण दिसायला पाहिजे हा.
ही पण दिसते ना.
चल.
घ्या.
सगळे दिसतात.
हम्म.
ये गो ये. माझी बहिणीचे नाव पण रेखाच आहे. कारवारला राहते ती.
तिका सून बरे मेळ्ळा की तुगे भयणीक?
कोणाक? हय हय हय, होन्नावरचे तेका दिले.
नाव
ये. बरे केले महिना आता ते आणि सकाळ वरती म्हणले.
हा तेच, हांव तेच केलं आता ते का वहिनीक येवजेला यो म्हण सांग.
घे.
तिका सांगता आता ते पळोवंक आता ते.
हा ये.
आता भाव तर आहे ग.
काढ रे फोटो काढ रे तुझे.
बरे जाऊन ती तुमचे वर्सान वर्स या हांगाच.
हय, बरे जाऊ, वर्सान वर्स येतो रा बाबा बाई.
हय, वर्सान वर्स या.
हय, एकदा तरी भेट भेटून जावा काय काय.
हा, भेटून तेंगेल देवस्थानाक सगळे येवन गेलो.
हा, आता आम्ही आता मी हाय राहू बेटा, मी आता हाय, पुढच्या वर्षी काय की अशी नाही आजकाल
होय, ते काय सांगायचं.
चला.
थांब ग, मी मावशीला देतो.
मी बस बसून दे ते हळद कुंकू.
तिका बी पाप कसले हाडले म्हणून.
हय, ते
हांगा येता कितकी म्हणा. मावशी आराम राहत तर येऊन जा तिथे इथं आणि काय करायचं ना आता देऊन करायचं.
आता काय करणार माहितीये?
पिशवी दे त्याका.
ही साडी मी उद्या नेसणार.
हा, तशी कर.
आणि ब्लाऊज पीस काढ.
आईचं जे ब्लाऊज आणले ना, आईने ब्लाऊज आणले ते घालते आणि ही साडी घालते
हा हा हा
तशी कर.
आणि उद्या पूजेला येते तिकडे.
हा हा हा.
म्हणजे आता आई काय साडी घालणार नाही.
ह्यात ब्लाऊज पीस आहे साडी.
होय होय होय.
नाही ग मीना, ब्लाऊज पीस कट करून घे आणि संध्याकाळी गेले की टेलराकडं ते.
हो, ते मी नंतर करेन. नाही नाही, तेवढं सगळं नाही करणार, राहू दे. कुठच्या पण कलरचा ब्लाऊज घालणार, असं काय नाही.
कलरचा ब्लाऊज कुठचा घातला आता आजकाल चालते.
पण आईला तू दिलीस ना साडी, आई आईला साडी
उशी झाले का तरी. आमच्या गाडी म्हणती येत असते ते पाप साडी.
कोण? हा,
आता ती फॅमिली घेतलीच असा नाही.
आता आता ते गेला आई बी बाबा हांव आई कोण येऊ का तो मावशी आई कोण येऊ का तिकडे
हा, हय हय हय.
आई पण
म्हणसाला भावा बाहेर जाता.
हा हा.
तिचा फिक्स केला, सकाळी येईल विचारायचं की ओम नमः शिवाय.
खरंच रे.
हा हिरो दिसतो रे.
सीधा भीतर घुस.